नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 1 जून 2024 याला बाजार समितीतील कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आपण पार्ट 1 अपलोड केलेला आहे आणि आता हा पार्ट 2 आहे. तर मग पार्ट 2मध्ये पण जाणून घेऊ आज काय भाव निघले ते. चला मग सुरू करूया. आज क्वालिटीचे बुरकट माल आहे थोडासा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक साईजमध्ये मिडियम साईजचा कांदा आहे. काय भाव गेला काका?
1739.
कुठला कांदा आहे?
रवंदा.
रवंद्याचा कांदा आहे. बघू शकता मित्रांनो, 1739 रुपये गेला आहे. बघू शकता जवळ कांद्याची क्वालिटी. पावती आहे. हा बघू शकता बरोबर, एक सारख्या साईजमध्ये कांदा आहे. कांद्याची क्वालिटी एकच नंबर आहे आणि कलर चांगला आहे कांद्याला, बघू शकता. काय भाव गेला बाय आज?
1860.
कुठला कांदा आहे? कोली खंडाळ्याचा कांदा आहे. बघू शकता मित्रांनो, 1860 गेला आहे. ही पावती आहे. हा बघू शकता, आज क्वालिटीचा कांदा आहे. कलर चांगला आहे कांद्याला आणि मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे?
नाही का?
गारखेड्याचा कांदा आहे. बघू शकता, 1671 रुपये गेला आहे. ही पावती आहे. ही बघू शकता, आज क्वालिटीची बुरकट क्वालिटी. आपण क्वालिटी क्वालिटी बघू शकता. काय भाव गेली काका ही? कुठली क्वालिटी? कोटमगावची क्वालिटी बघू शकता, 781 रुपये गेली. बघू शकता जवळून क्वालिटी. पावती आहे, 781 रुपये. हा बघू शकता, आज क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
1739.
कुठला कांदा आहे? बोगट्याचा कांदा आहे. बघू शकता, 1739 रुपये गेला आहे. बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला. ही पावती आहे, 1739 रुपये. हा बघू शकता, आज क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम साईजमध्ये गोल्टा माल सगळा. काय भाव गेला काका? हो, काय भाव गेला? काय भाव गेला? कुठला कांदा आहे? बडेगावचा कांदा आहे. बघू शकता, 1750 रुपये गेला आहे. बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे, 1753 रुपये. हा बघू शकता, बुरकट कलरमध्ये कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता जवळून. मीडियम साईजमध्ये माल आहे सगळा. काय भाव गेला का चाचू हा? कुठला कांदा आहे? नांदेसरचा कांदा आहे. बघू शकता, 1661 गेला आहे. बघू शकता, ही पावती आहे. हा बघू शकता, आज क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता जवळून. मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला बाया? कुठला कांदा आहे? सताळीचा कांदा आहे. बघू शकता, 1770 गेला आहे. बघू शकता जवळून कांद्याची क्वालिटी. पावती आहे, 1776. हा बघू शकता बरोबर, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा, मोठ्या साईजमध्ये, कलर चांगला आहे कांद्याला. बघू शकता कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका?
कुठला कांदा आहे? भिंगाराचा कांदा बघू शकतो, 875 रुपये गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे 1885. तर आज क्वालिटीमध्ये कांदा, आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. भुरकट माल आहे थोडासा, बघू शकता जवळून कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला बाया? कुठला कांदा आहे? न्यारखेड्याचा कांदा बघू शकता, 1383 रुपये गेला. भुरकट माल आहे. ही पावती. हा बघू शकता आज क्वालिटीचा कांदा, आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. मोठ्या साईजमध्ये कांदा, थोडासा गोल्टा माल मिक्स आहे आणि एकच नंबर क्वालिटी. काय भाव गेला काका?
1846.
कुठला कांदा आहे? निमगाव मडचा कांदा बघू शकता, 1846 रुपये गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे. हा बघू शकता आज क्वालिटीचा कांदा, मोठ्या साईजमध्ये थोडासा गोल्टा माल मिक्स आहे याच्यामध्ये. काय भाव गेला काका?
1846.
कुठला कांदा आहे? निमगावचा कांदा बघू शकता, 1846 गेला आहे. 1846 गेला आहे निमगावचा कांदा बघू शकता. ही बघू शकता आज क्वालिटीची गोल्टी, भुरकट गोल्टी, छोट्या सगळ्या गोल्टी बघू शकता. काय भाव गेली काका ही?
600.
किती?
625.
कुठली गोल्टी आहे?
गारखेडा.
गारखेडीची गोल्टी बघू शकता, 625 रुपये गेली आहे. बघू शकता 625 रुपये ही पावती आहे, 625. हा बघू शकता आज क्वालिटीची गोल्टी, गोल्टीला कलर चांगला आहे बघू शकता. काय भाव गेली बाया?
1112.
कुठली गोल्टी आहे? कुठली गोल्टी आहे?
पारळा, पारळा.
पारळीची गोल्टी बघू शकता, 1112 रुपये गेली. बघू शकता गोल्टी क्वालिटी, ही पावती आहे.
मयूर.
हा बघू शकता जरा आज क्वालिटीचा कांदा, आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता जवळून. मिडियम साईजमध्ये कांदा आहे, काय गोल्टा माल मिक्स आहे. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? पारगावचा कांदा आहे बघू शकता, 1639 रुपये गेला. बघू शकता जवळून कांद्याची क्वालिटी, पावती आहे. ही बघू शकता आज क्वालिटीची मोठ्या साईजमध्ये गोल्टी, आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता. कलर चांगला आहे गोल्टीला. काय भाव गेली काका ही?
1348.
कुठली गोल्टी आहे?
निमगाव लबडे.
निमगावची गोल्टी बघू शकता, 1348 गेली. ही पावती आहे. हा बघू शकता मोठ्या साईजमध्ये कांदा, कांद्याला कलर एकच नंबर आहे. बघू शकता कांद्याची क्वालिटी आणि मोठी साईज आहे सगळी. काय भाव गेले बाबा हे? काय भाव गेले? कुठला कांदा आहे? बोरसरचा कांदा बघू शकता मित्रांनो, वैजापूर साईडचा 1650 रुपये गेला. बघू शकता 1601 रुपये ही पावती आहे. माझी कोणच सांगण्यात चूक झाली. कांद्याचे कलर चांगला आहे आणि साईज मोठी. ही बघू शकता भुरकट गोल्टी, आपण गोल्टी क्वालिटी बघू शकता. भुरकट क्वालिटी गोल्टी आहे. काय भाव गेली बाया? कुठली गोल्टी आहे? नाटेगावचा माल आहे बघू शकता, 782 रुपये गेला आहे. बघू शकता गोल्टी क्वालिटी, ही पावती आहे. आज क्वालिटीचा भुरकट माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. थोडासा भुरकट कलर आहे कांद्याला आणि गोल्टा मिक्स आहे त्याच्यामध्ये. काय भाव गेला बाया?
1668.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा कांदा आहे बघ शकता, 1668 गेला आहे. ही पावती आहे.
हा बघू शकता राज क्वालिटीचा बुरकट कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, मिडियम साईजमध्ये माल आहे. काय भाव गेला काका?
1525.
कुठला कांदा आहे?
करंजी.
करंजीचा कांदा बघू शकता, 1525 गेला आहे. ही पावती आहे. हा बघू शकता, राज क्वालिटीमध्ये कांदा आहे, मोठ्या साईजमध्ये माल आहे. काही गोल्टा माल मिक्स याच्यामध्ये बघू शकता. काय भाव गेला काका?
1726 गेला.
कुठला कांदा आहे?
नाटेगावचं.
नाटेगावचा माल आहे. बघू शकता, 1700 गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे. ही बघू शकता राज क्वालिटी गोल्टी. आपण गोल्टी क्वालिटी बघू शकता. गाडी भरून झाली, त्याच्यामुळे गाडी थोडी काढून राहिलो. काय भाव गेली काका ही?
741.
कुठली गोल्टी? पिंपळगाव जालाची गोल्टी बघू शकता, 741 रुपये गेली. ही पावती आहे. ही बघू शकता राज क्वालिटीची गोल्टी. आपण गोल्टी क्वालिटी बघू शकता. गोल्टी कलर चांगला आहे, साईज चांगली आहे. काय भाव गेली काका ही?
ती 997.
कुठली गोल्टी आहे?
पिंपळगाव जलाल.
ही पण पिंपळगाव जालाचीच गोल्टी आहे. 997 गेली, बघू शकता. पावती आहे.